नमस्कार दर्शकांनो, गरुड पुराणाच्या भाग 7 मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या सादरीकरणात आम्ही तुम्हाला यमलोकाच्या चार दरवाजांचे संपूर्ण वर्णन आणि कोणत्या दरवाजातून कोणत्या प्रकारच्या आत्म्यांना प्रवेश दिला जातो हे सांगणार आहोत. वैदिक आणि पौराणिक ज्ञान मिळवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जास्त वेळ न घेता आपण आपले सादरीकरण सुरू करूया. यमपुरी फार मोठी आहे. तिचा संपूर्ण विस्तार आम्ही तुम्हाला गरुड पुराणाच्या मागील भागात सांगितला आहे. आता आम्ही तुम्हाला यमलोकाच्या चार दरवाजांचे संपूर्ण वर्णन सांगत आहोत. पक्षीराज गरुड देवाला म्हणाला, हे भगवान, तू मला यममार्गाचे पूर्ण ज्ञान the less. तू मला यमपुरीचा तपशीलही छान सांगितलास. हे देवा, आता मला सांगा की यमपुरीला चार दरवाजे का आहेत आणि ते चार दरवाजे एकच आहेत की त्यांच्यात काही फरक आहे? कृपा करून माझी ही शंका दूर करा. हे पक्षीराज, तुमचे प्रश्न खूप चांगले आहेत. हे प्रश्न मानवजातीसाठी फायदेशीर ठरतील. आता तुम्ही त्यांची उत्तरे ऐका. यमपुरीला एकूण चार दरवाजे आहेत. पूर्व, उत्तर, पश्चिम आणि दक्षिण. या चारही दरवाजांची स्वतःची वेगळी वैशिष्ट्ये आहेत. सर्वप्रथम मी तुम्हाला यमपुरीच्या पूर्व दरवाजाचे महत्त्व सांगत आहे. यमपुरीचा पूर्व दरवाजा अतिशय सुंदर आहे. तेथे फडकणारे शेकडो ध्वज त्याचे सौंदर्य वाढवतात. तो दरवाजा हिरे, नील, पुष्कराज आणि मोत्यांनी सजलेला आहे. तिथे गंधर्व आणि अप्सरांची गाणी आणि नृत्य होत राहतात. त्या दरवाजातून देव, गंधर्व, सिद्ध, ऋषी, योगी, ऋषी, यक्ष आणि विद्वान प्रवेश करतात. उत्तरद्वार. या पुरीचा उत्तर दरवाजा घंटा, छत्र आणि विविध प्रकारच्या रत्नांनी सजलेला आहे. वीणा आणि वेणूचा सुंदर आवाज तिथे गुंजत राहतो. तेथे गीते, मंगलगान आणि ऋग्वेद इत्यादींचे पठण केले जाते. महर्षींचा समुदाय तेथे राहतो. त्या दारातून धार्मिक आणि सत्यनिष्ठ असलेले पुण्यवान जीव प्रवेश करतात, ज्यांनी इतरांना उन्हाळ्यात पिण्यासाठी पाणी दिले आणि हिवाळ्यात इतरांना उब देण्याचे काम केले, जे थकलेल्या लोकांची सेवा करतात आणि नेहमी प्रेमळ शब्द बोलतात, जे गुरु आणि मातापिता यांचे भक्त आहेत आणि ज्यांनी ब्राह्मणांची सेवा केली आहे आणि पाहुण्यांची पूजा केली आहे, ते उत्तरेच्या दरवाजातूनच पुरीत प्रवेश करतात.
पश्चिमद्वार. यमपुरीचा पश्चिम दरवाजा विविध प्रकारच्या रत्नांनी सजलेला आहे. विचित्र रत्नांनी बनवलेल्या पायऱ्या तेथे आहेत. देव त्या दरवाजाचे सौंदर्य वाढवत राहतात. ढोल, मृदंग, शंख इत्यादी वाद्यांचा आवाज तिथे घुमतो. सिद्धांचा समुदाय नेहमी आनंदाने त्या द्वारावर शुभ गीते गात असतो. जे लोक भगवान शिवाच्या भक्तीत मग्न आहेत, ज्यांनी सर्व तीर्थक्षेत्रात स्वतःला लीन केले आहे, ज्यांनी पंचाग्नीचे सेवन केले आहे, ज्यांनी एखाद्या चांगल्या तीर्थस्थानावर किंवा कालिंजर पर्वतावर प्राण अर्पण केले आहेत आणि ज्यांनी आपल्या स्वामी, मित्र किंवा जगाच्या कल्याणासाठी आणि रक्षणासाठी प्राण सोडला आहे, तसेच गायीच्या रक्षणासाठी मारले गेलेले ते शूर व तपस्वी पश्चिमेकडील दरवाजाने यमपुरीत प्रवेश करतात. हे गरुडा, आता मी तुम्हाला यमपुरीच्या सर्वात वेदनादायक आणि भयंकर दरवाजाचे वर्णन करत आहे. तुम्ही ते लक्षपूर्वक ऐका. त्या पुरीचा दक्षिण दरवाजा फार भयंकर आहे. तो सर्व प्राणीमात्रांच्या मनात भीती निर्माण करणारा आहे. तिथे सतत कोलाहल असतो आणि तिथे नेहमीच अंधार असतो. तीक्ष्ण काटे, सिंह, कोल्हे, कुत्रे, विंचू, साप, कीटक, लांडगे, वाघ आणि गिधाडे त्या दरवाजावर असतात. त्यांच्या तोंडातून अग्नीच्या ज्वाला बाहेर पडतात आणि जे पापी आत्मे आहेत ते या मार्गानेच पुरीत प्रवेश करतात. जे ब्राह्मण, गायी, मुले, वृद्ध, आजारी लोक, निर्वासित, स्त्रिया, मित्र आणि निशस्त्र मानव यांना मारतात किंवा मारण्यास कारणीभूत ठरतात, परस्त्रियांशी लैंगिक संबंध ठेवतात, इतरांचे पैसे चोरतात, मालमत्ता हडपतात, इतरांना विष देतात, मालमत्ता बळकवतात आणि इतरांच्या घरांना आग लावतात. एखाद्याचे कपडे, वस्तू, दागिने चोरणे आणि इतरांची असहायता पाहून त्यांच्याशी क्रूरपणे वागणे. नेहमी खोटे बोलणे. जे शहर, राज्य आणि राष्ट्राला मोठे दुःख देतात. खोटी साक्ष देतात, मुलींना विकतात, अखाद्य पदार्थ खातात, आईवडिलांशी कठोरपणे बोलतात आणि इतर प्रकारचे महापाप करतात. ते सर्व दक्षिण दरवाजातून यमपुरीत प्रवेश करतात. हे खेश, मला आशा आहे की मी सांगितलेल्या शब्दांनी तुमच्या या शंका नष्ट झाल्या असतील. माणूस आपल्या मानसिकतेमुळे आणि विचारांमुळे आपले जीवन स्वर्ग किंवा नरकात बदलतो. व्यक्तीला असे वाटत नाही की जीवन केवळ मृत्यूपर्यंतच नाही तर मृत्यूनंतरही आहे आणि वाईट कर्मांचे खरे परिणाम मृत्यूनंतरच प्राप्त होतात. मित्रांनो, आजसाठी एवढेच. जाण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्री राम.